शेवगाव शहरात अचानक मुसळधार पाऊस, नगरपरिषदेच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांचे हाल. शेवगाव शहरात अचानक आलेल्या जोरदार पावसामुळे नागरिकांची तारांबळ. शहरात आज अचानक मुसळधार पाऊस कोसळल्यानं नागरिकांची अक्षरशः तारांबळ उडाली. पावसाचं आगमन एवढं अचानक आणि प्रचंड होतं की अनेक भागात रस्त्यावर पाणी साचून राहिलं. शेवगाव नगरपरिषदेच्या भोंगळ कारभारामुळे सांडपाणी आणि पावसाचे पाणी वाहून जाण्याचा कोणताही मार्ग नव्हता. परिणामी रस्ते जलमय झाले. पादचाऱ्यांना आणि वाहनधारकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. नेवासा रोड आणि नगर रोडवर तर अक्षरशः वाहतूक ठप्प झाली. अनेक सरकारी अधिकाऱ्यांच्या गाड्याही अडकल्या. नागरिक आणि व्यापाऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण आहे. शहरात पावसामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे नगर परिषदेने तातडीने लक्ष द्यावं, अशी जोरदार मागणी आता नागरिकांकडून होत आहे. अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.